SP सहाय्यक आयुक्त म्हणून तालुका लघु पशु चिकित्सालय अहमदपूर येथे सध्या कार्यरत आहे. श्री गुळवे यांचा काल आम्हाला निरोप आल्यावरून आम्ही काल इथं भेट दिली. प्रत्यक्ष भेट देऊन त्याचे सॅम्पल वगैरे कलेक्ट केले आणि सॅम्पल कलेक्ट करून ते पुणे येथे पुढील तपासणीसाठी रोग अन्वेषण विभाग औंध पुणे येथे पाठवण्यात आलेले आहेत. आज परत वरिष्ठ कार्यालयाचे डॉक्टर बोधनकर सर आणि आमची टीम इथं परत भेट देण्यासाठी इथं आलेली आहे. प्राथमिक अंदाज असा आहे की ज्या लाईटच्या प्रॉब्लेममुळं जे ब्रुडिंग इश्यू असतो लहान पक्षामध्ये, तर त्या याच्यामुळं मालकांनी जे आत्ता सांगितलं की त्यांच्याकडे लाईटचा इश्यू, जनरेटरचा प्रॉब्लेम असेल किंवा ग्रामीण भागामध्ये लाईटचा इश्यू जो आहे, त्यामुळं असं प्राथमिक क्राउडिंग, ओव्हर क्राउडिंगमुळं पक्षी गेल्याचं प्राथमिक असं वाटतं. परंतु दुसरा काही आजार आहे का किंवा जे कधी सध्या आपण पेपरमध्ये वगैरे वाचतो बर्ड फ्लू वगैरे आहे का, याच्या योग्य निदानासाठी आम्ही मृत पक्षी पुणे येथे पाठवलेले आहेत. त्यांचा अहवाल आल्यानंतरच आपल्याला योग्य दिशा ठरवता येईल. तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील सर्वच poultry धारकांना मी विनंती करतो की आपल्याकडं जे पक्षी आपण संगोपन करतो poultry फार्मचं, त्याची नोंद नजीकच्या आपले पशुवैद्यकीय दवाखाने आहेत त्यामध्ये आपण करून घ्यावी. यासाठी नाममात्र शुल्क 50 रुपये आहे आणि आपलं आधार कार्ड आणि शेडची साईज आणि पक्षी कुठले पाळता किंवा त्याचे कुठलं समजा हे आहे म्हणजे साईड आपलं शेडची साईज आहे, याबाबत माहिती आपण नजीकच्या पशुवैद्यकीय डॉक्टरकडे द्यावी, जेणेकरून पुढच्या कालावधीमध्ये काही जर म्हणजे संकट आलं तर या माहितीच्या आधारे आपल्याला पुढचं अनुदान देणं शक्य होईल. तर सर्वांना या पद्धतीनं मी दरवर्षी आपल्याला हे रिन्यू करावं लागतं. बऱ्याच पशुपालकाचं किंवा कुक्कुटधारकाचं असं म्हणणं आहे की आम्ही मागं 2 वर्षापूर्वी केलं होतं रजिस्ट्रेशन, परंतु हे रजिस्ट्रेशन आपल्याला दरवर्षी रिन्यू करावं लागतं, दरवर्षी त्याची माहिती द्यावी लागते. आणि पेपरमध्ये जे बातमी आलेली आहे तर ती बातमी म्हणजे पूर्ण म्हणजे रोगाचा जो अहवाल आहे वरिष्ठ कार्यालयाचा, त्याची खातरजमा करून देणं उचित होतं असं मला वाटतं. तरी अहवाल आल्यानंतर याबाबत आम्ही निश्चित त्या मृत्यूचं कारण आम्ही सांगू शकू.